जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अ, प्रेक्षकांच्या मागणीस्तव मी आत्ता वडकीला आलो. येणारच होतो लॉटसाठी, पण प्रेक्षकांनी खूप फोर्स केला, फॅन्सनी खूप फोर्स केला की तू दादा वडकीला जा. तर अ, बघा मी कुठं आलो आहे वडकीला आणि कोणाला भेटायला आलो आहे बघा. मथुर काय रे, या. मथुर पण आलाय बघा मित्रांनो उद्याच्या हिंदकेसरी वडकी मैदानासाठी. बिंदोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो आलाय आणि आल्यानंतर जागेवर जवळ झाला. का रे मथुर? हं? आणि इकडे पाहू शकता आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक आहेत. नमस्ते, काय सांगाल?
नमस्कार नमस्कार.
मागच्या वर्षीसुद्धा मथुर याच दावणीला आला होता आणि हिंदकेसरीचा मानकरी ठरला होता. आज पुन्हा मथुर आला. किती वाजता आला?
मथुर दुपारी एक दोन दोन वाजता झाले मथुर.
दोन वाजता आला. बरं, कसं काय नियोजन असणार आहे ह्यावेळेसचं?
नाही, मथुरचं नियोजन चांगल्याच पद्धतीने आहे.
चांगल्या पद्धतीने योग्य नियोजन झालं.
एकदम योग्य नियोजन झालेलं आहे.
आणि कॉकटेलचं
कॉकटेलचं पण चांगले नियोजन झाले आहे. सर्जा पण आलेला आहे.
कॉकटेल कुठे आहे आता? सर्जा पण आलाय. आणि मित्रांनो पाहू शकता दादांचा सर्जा पण आलाय. सर्जा का रे? या. सर्जा एक हजार एक दाखल सुद्धा झालाय बघा मित्रांनो. तो तो पण पळणार आहे उद्या, तो पण आहे ना मित्र, त्याचं पण नियोजन केलं आहे ना.
हां, तो पण त्याचं पण नियोजन केलं आहे. त्याचं पण नियोजन झालेलं आहे.
बघा मित्रांनो, त्याचं पण नियोजन झालेलं आहे. दोन्ही नंदी दाखल झालेले. सगळ्यांची इच्छा होती की जाऊन मथुर आलेला आहे वडकीला, तिथं जाऊन त्याची अपडेट घ्यावी. तर मित्रांनो मथुर दाखल झालेला आहे हिंदकेसरी वडकी मैदानासाठी. उद्या अ, अतिशय सुंदर असं आपल्याला हिंदकेसरी वडकीकरांचं मैदान पाहायला मिळणार आहे. सेमीफायनलला न भूत न भविष्यती असा थरार पाहायला मिळणार आहे आणि तो अनुभवायचा असेल तर मैदानाला या आणि आयोजक सांगतील त्या पद्धतीनं त्या सूचनांचं पालन करून त्या अ, मैदानाचा अ, पाहण्याचा आनंद घ्या. अजून काय सांगाल, किती गाड्यांची नोंद झाली काय वगैरे?
बहुतेक सातशे प्लस गाड्यांची नोंद झालेली आहे.
हं.
तर सकाळी लवकरच मैदान चालू होईल.
बरं बरं.
तरी बैलगाडी मालकांनी आपलं लवकरात लवकर आता लाईव्ह लोट चालूच होतील आता एक अर्धा तासात.
थोड्या वेळामध्ये लाईव्ह लॉट चालू होणार आहेत.
तर त्या पद्धतीने बैलगाडी मालकांनी सकाळी लवकर येऊन आपले सहकार्य करावं मैदानाला.
आ आनंद कसा आहे, दोन नंदी आल्यात मथुरच्या जोडीला, आता हा पण आलाय, सर्जा पण आलाय.
<laughs> आहे ना, म्हणजे मथुरची जागा पुढे हात चालवणार आहे, मग त्याला आत्ताच सवय लागली द्यायची. <laughs>
<laughs> बघा मित्रांनो, अ, पिंटू शेट मोडकमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक दिलदार व्यक्तिमत्व आणि राहुल दादाची आणि त्यांची मैत्री तर सगळ्यांना माहिती आहे, एक जिवलग मित्र आहेत. आणि जिवलग मित्र कसा असतो तो बिनधास्त आपल्या नंदींचं इथं मुक्कामाची सोय केली आणि बिंदास नंदी पाठवून दिलेत.
हा, मुक्काम.
दादा कधी येणार आहे?
अं, दादा आता येतील एक बारा एक वाजता येतील, झाले पण आता निघणार आहे थोड्या वेळाने.
बरं बरं
तर शिवम आलेला आहे पुण्यात, तर शिवम पण एक अर्धा तासात शिवम पोहोचला आता इथं.
शुभम पण पोचेल. चला तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना इच्छा होती की अं, मथुर आलेला आहे, मथुरची अपडेट घ्यायची, तर मथुर आलेला आहे. उद्याचं सुंदर असं नियोजन झालेलं आहे. अं, मथुर आहे उद्या पळायला, सर्जा आहे, कॉकटेल आहे, अजून कोण कोण आहे दुसरे कॉकटेल, अजून कुठल्या नंदींचं नियोजन झालं आहे तुमच्याकडनं? हां हां हां
हम्म, आपल्याकडनं म्हणजे झाले भरपूर, आता प्रत्येकात सांगणं योग्य नाही, पण बहुतेक म- महाराष्ट्रातले सगळे टॉपचे नंदी उद्या येणारच आहेत.
उद्या येणार आहे. बरं.
आणि कसं आहे, वडकीचं मैदान एकदम पारदर्शक आणि क- म्हणजे अं, सगळ्यांना माहिती आहे, वडकीचं मैदान एक नंबरचं असतं, त्यात म्हणजे कुठले म्हणजे काहीच चालत नाही पार, ते एकदम पारदर्शक मैदान.
पारदर्शक मैदान मित्रांनो आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे. शिस्तीचं मैदान म्हणून या मैदानाची ओळख आहे आणि अं, ग्रामस्थांची एकी काय असते तर ह्या मैदानामध्ये पाहिल्या या एकीच्या जोरावरती हे भव्यदिव्य असं मैदान संपन्न होणार आहे. धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.